जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचाच लाडका कैलासवासी रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाला आज पोनी घालण्यात आली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आपल्याला 7-8 दिवस तरी मैदानामध्ये दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, आपण परवाच बघितले असेल तर आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाला मथुरसोबत फेरा टाकण्यात आला होता. तर मित्रांनो, आत्ता डायरेक्ट आपल्याला सर्जा 22 तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत सर्जा आपल्याला आता आरामावरतीच दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण लवकरच सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्यावरती अपडेट घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.